आये मी आलो हरिहरगडवर. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण चाललोय हरिहरगड. चला मग आज आपण हरिहरगड पाहूया आणि तुम्हाला हरिहरगडबद्दल काय काय आहे, कुठे कुठे कसं जायचं ते तुम्हाला सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मित्रांनो, आपण येऊन पोचलोय हर्षवाडीमध्ये. हर्षवाडीहून आपल्याला ट्रेक करण्यासाठी गडावर जाण्यासाठी एक ते दीड तास लागू शकतो आणि दुसरा मार्ग आहे तो म्हणजे निर्गुणपाडा. निर्गुणपाड्यातून आपल्याला दोन ते तीन तास लागू शकतात, पण निर्गुणपाड्यावरून आपल्याला बस सेवा उपलब्ध आहेत आणि हर्षवाडीतून आपल्याला प्रायव्हेट गाडीनेच येऊ लागतं. गडाच्या पायथ्याशी आल्यावर आपल्याला तिकीट दर दिसतात. प्रत्येक व्यक्ती तीस रुपये आणि कॅमेरा चार्ज शंभर रुपये असे आहे. भरलेली पाण्याची बॉटल गडावर नेऊ शकता, मग रिकामी बॉटल गडावरून खाली का नाही आणू शकत? शिवस्वराज्य ट्रेकर्सने लिहिलं हे अप्रतिम वाक्य आहे.
गावातून झालं, आपण पुढे येऊन ट्रेक चालू केला आहे. या वाटा बनवलेत. अवघड रस्ता, पावसात हे स्लिप होत असणार, पाणी येणार इथं खाली, म्हणून इथून ही वाट स्लिप होत असणार. हे बघा कसे आहे, एकदम खतरनाक. फायनली आपण गणेश कुंड आणि हरिहरीगड इथे पोचलोय. आपल्याला इकडून जायचं आहे हरिहरीगडकडे आणि इकडे आहे गणेश कुंड. आपल्याला जायचं आहे हरिहरी गडवरती. गड चला मग आपण हरिहरी गडावरती चाललो आहे. आता आपण गावातून अर्ध्या तासात इथ इथपर्यंत पो पोचलो आहे ह्या लोकेशनवरून. अजून आपल्याला तिथे जायचं आहे. असं फिरून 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 तिथे वर पोचायचं आहे, तिथून त्या पायऱ्यात वरती जायला. चला आपण ट्रेक चालू करूया. आपले मित्र चाललेत पुढे. आपल्याला हरिहरी गडावरती जायचं आहे, म्हणजे जायचं आहे. रात्रीच प्लॅन ठरला जायचं आहे. सकाळी उठलो आणि निघालो. कुठली गाडी नव्हती, आम्ही प्रायव्हेट रिक्षाने आलो ह्या खालच्या गावामध्ये. तिथून आम्ही आता ट्रेकिंग चालू केलं आहे, कारण इथे यायला बस नाही आहे. भरपूर ठिकाणी आम्ही विचारलं, बस नाही जात बोलतात सर्व, म्हणून आम्ही प्रायव्हेट रिक्षा करून शेवटीला आलो. कारण जायचं आहे म्हटलं तर जायचं, म्हणून आम्ही निघालो. सकाळीच सहा वाजता निघालो, इथे सात वाजता पोचलो खाली त्या गावाचं बेश बेशविजनमध्ये खाली गावामध्ये सहा वाजता पोचलो, सात वाजता पोचलो. सात वाजता चालू केलं, इथे साडेसात वाजले आता. इथे अर्धा तास पोचलो आम्ही, कारण आम्ही फास्ट चालतो आहे ना, म्हणून लवकरात लवकर वर चढायचं आपल्याला. चला मग मंडळी, भेटूया पुढे. चलो मंडळी,
ट्रिपला गेल्यावर रुपये ना, ट्रिपला गेल्यावर आहे ना, एका जरी गडाचं दर्शन झालं ना तरी व्हेंडी ट्रिप आहे ना अशी झाल्यासारखी वाटते.
हा
हा रुपया
हा
मित्र, आता आपण येऊन पोहोचलोय हरिहर किल्ला म्हणजे हर्षवाडी आणि निर्गुणपाडा ह्या दोन्ही गावांचे मिलन एका ठिकाणी होते, त्या ठिकाणी पोहोचलोय. इथून आपण समोर गेल्यावर आपल्याला समोर दिसतोय म्हणजे हरिहर किल्ला.
लोकेशन जवळ झालं आपला, थोडंच चढायचं. चला
मित्रांनो, फायनली आपण येऊन पोहोचलोय ते म्हणजे वेतालदेव. इथे आपल्याला समोर दिसतं म्हणजे ते म्हणजे वेताल देवाचं मंदिर आहे. वेताल देवाचं आपण दर्शन घेऊन आपण हरिहर किल्ल्याकडे जाणार आहोत.
हा समोरच हरिगड. चला हरिगड आपण थांबत नाही आहे, चालत राहतोय, चालत राहायचं, कारण गर्दी होण्याच्या आधी आपल्याला वरती चढायचं आहे. आपल्या पुढे पण आहेत माणसं, चढताय अजून, पण कमी गर्दी आहे अजून, आम्ही लवकर आलो म्हणून. हे बघा दमलाय आमचा रोहन, अजिंक्य पाष्टे आणि रोहित धुरी.
लय मजबूत.
चलो how the जोश.
नाही नाही काय नाही.
वरून दिसते एकदम सुंदर असा नजारा. फायनली पायथ्याजवळ पोचलोय. जो आनंद आहे ना खूप भारी आहे, एक नंबरच वाटतंय, साक्षात स्वर्गात आलोय. वाव. वन्यप्राण्यांपासून सावधान. तक्रा
कुठून काढणार पण इथे व्हिडिओ? इथे चढता.
खतरनाक चढाई चालू झालेली आहे आमची आता. खतरनाक, खूप अवघडच आहे बाबा इथं बाहेर गेलं तर.
आजा आजा.
चढताना कसरत करताना आम्ही चढतोय वरती. एवढा डीप आहे खाली बघा, उंच आहे एकदम. नाही तो असा वर चढायला आता गर्दी बघ किती आहे, तरी कमीच गर्दी आहे, पावसाळ्यात खूप गर्दी असते. फायनली आलो हरिगडला. रिस्क है तो इश्क है. ऐंशी डिग्रीच्या पायऱ्या चढतोय मी आता.
गडावर चढण्यासाठी या पायऱ्यांसाठी धरण्यासाठी हे धर बघा, हे दिले धरण्यासाठी, त्याला धरून धरून आपण वर चढू शकतो. असा असा आपल्याला हळूहळू तिथे वरती दरवाजा जायचा आहे, तो दरवाजा तिथे वरती आहे, तिथे जायचा आहे. आपल्याला चढण्यासाठी ग्रीप भेटण्यासाठी हे बघा अशा धरून वर चढू शकतो. पोचलोय गडावर. सुंदर असा व्ह्यू, सुंदर.
हे बाय माझे
भावा आपण जिंकलो, भावा आपण जिंकलो.
आये मी आलो हरिहर गडवर. अशक्य सुंदर आणि सह्याद्री हरिहरी पठारावर आम्ही पोहोचलो. फायनली आम्ही पोहोचलोय हरिगडवरती. एकदम भारी वातावरण वाटतं आणि एकदम मन प्रसन्न वाटते. अगदी वरती आल्यावर एकदम असं वाटतं काय स्वर्गात हरवून गेलोय. खूप मनाला समाधान. सर्व कालचा थकवा आणि आजचा थकवा सर्व सकाळी पहाटेची पाच वाजता उठून आम्ही तयार होऊन निघालो. अर्धा तास चाललो आम्ही. आम्हाला रिक्षा भेटले, बस नव्हती म्हणून आम्ही रिटर्न वापस चालत गेलो. रिक्षा करून आम्ही आलो आणि त्या सर्व मेहनतीचं फळ आम्हाला इथे येऊन भेटलं. असं वाटत नाही की आम्ही इथे आलोय, थकवा बिकवा काहीच नाही, सर्व आम्ही हरवून गेलोय. असा ट्रेक करायला खूप मजा येते, म्हणून आम्ही सर्व छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले फिरायला खूप मजा येते. चला आता आपण वरती एक स्टॉपवर जाऊया, तिथे झेंडा दिसतोय, ते आम्ही बघायला चाललोय. चला वरती. माझ्या पाठीमागे तुम्ही नजारा बघताय ना, लाजवाब, शब्दच नाही ज्या नजाऱ्याला. आठवणी हे डोळ्यात साचवू शकत नाही, म्हणून आम्ही कॅमेरासुद्धा कैद करतोय. खूप भारी वाटते. पण वरून खाली बघा, आपल्याला तिथे जायचं वरती, ते महाराजांचा झेंडा दिसतोय, त्या टोकावर जायचं आहे. असं असं जायचं आहे बघा, तिथे पोहोचूया आपण डायरेक्ट. आता गडावरती आपण आल्यावरती इथे लेफ्ट साईडला पाण्याच्या टाक्या आहेत, तुम्हाला दाखवतो. समोर एक दुकान आहे झोपडी, आणि झोपडी साईडलाच आहे लेफ्ट साईडला पाण्याच्या टाक्या, दोन पाण्याच्या टाक्या आहेत. हे बघा, पाणी आहे चांगलं. गडावरती येऊन लोक कचऱ्याच्या पाण्याच्या बाटल्या टाकून जातात. हे बघा, अशी घाण करून जातात. ही एक पाण्याची टाकी आहे, दुसरी इथे एक आहे. ही एक पाण्याच्या बाटल्या आहे बघा, प्लॅस्टिकच्या बाटल्या बघा इथे. अजून एक तिसरा पण आहे इथे, एक अजून आहे तिसरा एक पाण्याचा टाका. आणि समोर मारुतीरायांची मूर्ती आहे.
आपण येऊन पोचलो आता मारुतीरायाच्या मूर्तीसमोर. ही मारुतीरायाची मूर्ती आहे आणि मारुतीरायाच्या मूर्तीच्या पाठीमागेच एक सुंदरसं तलाव आहे. हे बघा, म्हणजे पाण्याचा टाका आहे, पाणी त्याच्यासुद्धा आहे अजूनपर्यंत. आणि तिकडे एक मूर्ती आहे, शंकराची शिवलिंग आहे छोटासा, तो पण तो दाखवतो. हे एक छोटंसं शिवलिंग आहे, नंदी महाराज हे जुन्यातली तुटलेली आहे आणि एक छोटी नवीन आहे. अजून एक तला, हे पाठी पाण्याचे टाके आहे, तिथे पण एक ही एक शिवलिंग आहे आणि एक दुसरी एक शिवलिंग आहे. दोन शिवलिंग आहे बाजूबाजूला. ही दगडात कोरलेली आहे आणि शिवलिंग स्थापित केलेली आहे. आणि हा पाण्याचा टाका, ह्याच्यात पाणी अजूनसुद्धा आहे, म्हणजे पाणी असते दगा गडावरती. इथे पण एक पाण्याचा टाका आहे, सुंदर आणि असे एकदम स्वच्छ पाणी आहे हे, एकदम स्वच्छ पाणी आहे बघा. ह्याच्या हा बाजूला टाकीच्या बाजूलाच आहे, इथे पण पाणी टाका आहे. मंदिराकडे जात असणारा समोर दिसणारा सूर्यदेव आणि सुंदर असा खालचा व्ह्यू. ही नदी आहे खाली, हे बघा खाली पाणी, सर्व पाणी आहे. आणि इथे काही लोक कॅम्पिंगसाठी साठी येतात, इथे कॅम्पिंगसाठी कॅम्प लावलेला आहे बघा. समोर पाण्याचा टाका दाखवतो, हा एक पाण्याचा टाका, हा एक पाण्याचा टाका आहे. पाण्याचे टाकीचे टाके, गडावरचे पाण्याचे टाके खूप आहेत. आणि आप्पा येऊन पोचलोय. हे आम्हाला वाटलं मंदिर आहे, पण मंदिर नसून हे आतमध्ये येऊन बघतो तर हे धान्याचा कोठार आहे. आणि धान्याच्या कोठारामध्ये काय लिहून ठेवले बघा, असे येतात लोक, अडाणी लोकांनी हे करून ठेवलं.
अरे पण नाही नाव
धान्य कोठाराचे नावाने सर्व नावा लिहून ठेवले.
हे नाही हे नाही रुपये रुपये हे ह्याचं आहे, हे सगळं.
आतमध्ये ही आहे रे, अशी आहे जन्म.
मंदिर वाटत होते ते मंदिर नसून धान्य कोठार आहे. आणि आता आपण चाललोय त्या टोकावरती, समोरच्या टोकावरती भगवा झेंडा लावलाय, तिथे आपल्याला चढायचं वरती. सुंदर असं झाडांची बघा फुलं, मस्त वाटत नाही एकदम व्हाईट, सुंदर असा व्ह्यू वाटतोय. सुंदर भगवा आपला थाटात फडकतोय बघा वरती.
खतरनाक रे.
ते वरती चढणाऱ्या पोरांचे माकडाने बॅग घेतले आणि बॅगेमध्ये सर्व कपडे बिपडे काढले, बघितले खायला काय आहे का बघितलं, आणि तो बॅग सोडत नव्हता. आता आपण आपल्याकडे बॅग आहे, आपण चाललोय वरती, बघूया माकड काय करतोय आपल्यासाठी सोबत. अवघड ट्रेक आहे चढायला बघा, घसरगुंडी. माझा मोये मोये झाला असता आता इथे. सर्वांचे बॅगा चेक करतोय.
खूप अवघड आहे. वरून कसरत, मेहनत, डर के आगे जीत आहे. आपण वरती चढतोय, माकड वाट बघतोय वरती. सर्वांच्या बॅगा घेऊन जातो या. आमचे रोहन चप्पल घेऊन गेलेले आहे. वरती होऊन माकडाने कॅमेऱ्यावरती अटॅक केला माझ्या, आणि आणि मित्राची चप्पल सुद्धा घेऊन गेलाय माकड, खाली टाकले.
गेलं घेऊन.
आणि वरती येऊन भगवा आहे वरती, आणि वरून दिसणारा हा एकदम निसर्ग सुंदर असा. खूप सारी गर्दी वाढत निघाली आता.
महाराज के हर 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 महादेव.
जय! चप्पल भेटली, चप्पल आल्याला. कसं वाटतं चप्पल भेटून? आता पदयात्रा मंडळ होता याचा.
पदयात्रा म्हणजे पदयात्राच चालू आहे माझी.
चला आता आम्ही उतरतोय खाली. गर्दी खूप वाढत वाढत चालेल. आता फुल गर्दी झाली वरती आणि माकडं आता एक अजून माकडं वाढले, दोन माकडं वाढलेत. पाण्याचे बाटल काय खायचं सर्व बॅग बी उचलून नेत आहेत. आम्ही खाली शेप उतारले आता आणि आता आम्ही चाललो आमच्या घरी, मार्गस्थ होतोय. चला आता उतरायचं आपल्याला आहे खाली.
एवढं पण चढण्यासाठी कठीण नाही आहे, तेवढं सोपंच आहे. माझ्या हिशोबाने तरी मला तरी एवढं काय हार्ड वाटलं नाही. मी बाकी ट्रेक केलं त्याच्यापेक्षा थोडा एवढं काय हार्ड वाटलं नाही. हाय नवीन नवीन लोकांसाठी थोडा हार्ड आहे, पण रोज रेग्युलर ट्रेक करण्यासाठी हा गड एकदम नॉर्मल आहे, त्यांच्यासाठी इझी जाईल.
खाली बुटा घालून
बुटं घालून मेन यायचं चांगली ग्रिपची, तसे चढू नये. चला आता आपण आता खाली जाऊन नाश्ता करूया, मग निघूया आपण घरी जायला. मित्रांनो नाश्ता करायला या, काय चौघांच्यात खायचं एवढंसा.
जय
मित्र, आपण उतरता वेळीचा व्हिडिओ वेगळा पोस्ट करणार आहोत, तरी पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नेक्स्ट व्हिडिओ पाहायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.
छत्रपती शिवाजी महाराज की
Tata, bye bye.
जय
जय भवानी.
जय शिवाजी.